आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
सततच्या मुसळधार तर कधी लागून राहिलेल्या संततधार पावसामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण येथील नाथसागर धरण होणाऱ्या पावसामुळे सध्या धरणाचे सत्तावीस दरवाजेपैकी आज पंचवीस दरवाजे उघडण्यात आले आहेत. याबाबत सविस्तर माहिती अशी की नाशिक त्र्यंबकेश्वर येथून गोदावरी उगमस्थानापासून सध्या खूप मोठा पाऊस चालू असल्याने पैठण येथील नाथसागर हा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शंभर टक्के भरला असल्याने जायकवाडी पाटबंधारे विभागाने सांडव्यांद्वारे गोदावरी नदीपात्रात एकूण अठरा नियमित तर आपत्कालीन नऊ गेटमधून एक लाख तीन हजार सातशे बावन्न तसेच नऊ हजार चारशे बत्तीस असे एकूण एक लाख तेरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्युसेक वेगाने धरणातून विसर्ग सुरू केला जाणार आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला असल्याचे कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग नाथसागर उत्तर पैठण यांच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साडेसहा ते सात यावेळी जायकवाडी धरणाचे द्वार क्रमांक दहा ते सत्तावीस असे एकूण अठरा तसेच आपत्कालीन द्वार दरवाजे पाच फुटाने उचलून क्रमांक दहा ते सत्तावीस हे दरवाजे चार पूर्णांक पाच फुटापर्यंत उघडण्यात येणार असून गोदावरी नदीपात्रात नऊ हजार चारशे बत्तीस क्युसेक इतका प्रचंड विसर्ग वाढवण्यात येईल असे आदेश कार्यकारी अभियंता जायकवाडी पाटबंधारे विभाग नाथसागर उत्तर पैठण यांनी यावेळी दिला आहे. स्वराज लाईव्हसाठी महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी विजय शिवगजे, छत्रपती संभाजीनगर.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.